नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 10 टॉप मांड्यावरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाल्या आहे. 10 ही गाय एकदम टॉप क्वालिटीच्या आहे. 10 गाया, 9, 10, 8, 9 गाया पहिलं दुसऱ्या झोप्याच्या, एक दोन गाया दुसऱ्या पहिलं कालोडी. समोरची मधली कालोडी बघू शकता तुम्ही. पहिलं रू एकदम टॉप क्वालिटी जर्मन ब्रीडची. पहिलं दूध क्षमता 20 ते 22 लिटर चालणारे कालोड, एकदम टॉपची वस्तू, एकदम टॉपची. आज आपल्या पाटील डेअरी फार्मची एकदम नाथखोळा वस्तू ही. पहिलं कालोड चार दात विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. शेतकरी मित्रांनो, पहिलं चार दात कालोड आहे, एकदम टॉपची, एकदम मोठ्या मापाची कालोड. सडपार एकदम निर्माण, प्युअर जर्मन ब्रीड कालोड. तोंड दाखवा, एकदम टॉपची वस्तू. बोलू का? हे पाय शेतकरी मित्रांनो, ही 2 नंबरची गाय. ही गाय दुसऱ्या झोपीची आहे. माग झोपात 23-24 लिटर पेरल्या, दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. एकदम मोठ्या मापाची गाय. दाखवा गाय. अहो, 8 ते 10 दिवस बाकी, दिवस बाकी. हे. हे एकदम मोठ्या मापाची गाय दिसते. हे पाय शेतकरी मित्रांनो, ही एकदम मोठ्या मापाची गाय. ही गाय मागतो आपण 26-27 लिटर पिलेली आहे. आज दुसऱ्यांदा खाली व्हायला, एकदम मोठ्या मापाची आहे. दाखवे गाय शेतकरी मित्रांनो, मागची गायची काल दाखवा. पाय शेतकरी मित्रांनो, ही पहिलं कालोड आहे. ही पहिलोड दोन दात कालोड, हिला 8 ते 10 दिवस बाकी जाणार आहे. ही 20 प्लस चालणारी पहिलोड कालोड. कालोड एकदम टॉपची कालोड, प्युअर ABS quality मध्ये. हा, 8 ते 10 दिवस बाकी. सडपारंबेत एकदम निर्मळ. हे पहा शेतकरी मित्रांनो, ही पण 5 नंबरची गाय. लाव 8 ते 10 दिवस बाकी. ही मागतो 23-24 लिटर पेली गाय. ही बाकीची गाय. सडपारंबेत एकदम निर्मळ गाय. ही पहा शेतकरी मित्रांनो, ही 6 नंबरची गाय. ही एकदम टॉप क्वालिटी जर्सी ब्रीड मध्ये आहे. या गाईला 8 ते 10 दिवस बाकी आहे. ही गाय मागच्या 25 लिटर पिलेली आहे, दुसऱ्यांदा खाली व्हायला. एकदम टॉपची गाय, साधा चालू एकदम pure top quality Jersey breed मध्ये, एकदम मोठ्या मापाची गाय है. ही कालोड दुसऱ्यांदा, ही प्युअर ABS मध्ये. ही मागच्या आपल्याला 20 ते 22 लिटर पेली कालोड, दुसऱ्यांदा खाली व्हायला. ही पण एकदम टॉप क्वालिटीची, प्युअर ABS quality, एकदम मोठ्या मापाची. साधा दुसऱ्यांदा कालोड खाली व्हायला. एक सेकंद. ही कालोड पण दुसऱ्यांदा खाली व्हायला. ही कालोड मागच्या आपण 20 ते 22 लिटर पेली आहे. आज दुसऱ्यांदा ही कालोड खाली व्हायला. एकदम टॉप प्युअर ABS quality आहे. दोन्ही कालोड ABS क्वालिटीचे, दोन्ही पण एकसारखे कालोडी. हिला 15 दिवसाची कच्ची कालोड. मागे मागे कालोड. ही कालोड, ही गाय 9 नंबरची. ही गाय झोप्याला 20, 18, 19 लिटर पिली आहे. दुसऱ्यांदा ही पण कालोड खाली व्हायला. साधं प्युअर ABS कालोड. मागची काल दाखवा.
एकदम प्युअर क्वालिटीची. ही पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातली साईज 10 नंबरची गाय. ही गाय अहो 15 ते 20 दिवस बाकी. मागतो आपण 15-16 लिटर पिळील काढ दुसऱ्यांदा खाली व्हायला. टाका खाली.